नमस्कार, मी Satyajeet Tambe. आपल्याला माहितीच आहे की विधिमंडळाच्या प्रत्येक अधिवेशनानंतर आणि अधिवेशनाच्या आधी देखील मी एक पद्धतच ठेवलेली आहे की अधिवेशनाच्या आधी मी सर्वांना विचारत असतो की ह्या अधिवेशनात आपण कोणते मी प्रश्न मांडावे अशी आपली अपेक्षा आहे. त्याच्यात त्याचे प्रश्न माझ्याकडे लोकं पाठवतात, ईमेल करतात, माझ्या ऑफिसला निवेदनं येतात. मला माझ्या निवडणुकीमध्ये देखील अनेक संघटनांनी पाठिंबा दिला होता. या सगळ्यांना मी विचारत असतो की आपले काही प्रश्न असतील तर मला सांगत चला. आणि अधिवेशन काळामध्ये ते वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून ते प्रश्न सभागृहात मांडण्याचा, सरकारचं त्याच्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करत असतो. आणि ते झाल्यानंतर, अधिवेशन झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून नेमकं या अधिवेशनामध्ये मी काय करू शकलो आणि काय करू शकलो नाही याची माहिती आपल्यापर्यंत देण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न असतो.
खरं तर महात्मा गांधींनी जे रामराज्य सांगितलं होतं ते रामराज्य सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन चालणारं राज्य, लोकशाहीमधलं अत्यंत महत्त्वाचे असे गुण रामराज्यामध्ये सांगितले होते. शेवटच्या माणसापर्यंत म्हणजे अन अंत्योदय म्हणजे शेवटच्या माणसाचाही उदय झाला पाहिजे आणि सर्वोदय म्हणजे सगळ्यांचा उदय झाला पाहिजे, ही भावना खऱ्या अर्थाने महात्मा गांधींनी रामराज्याच्या माध्यमातून मांडली होती. आणि त्याच विचारांवर मी काम करणारा एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य माणसाचा शेवटच्या घटकापर्यंतच्या माणसाचा आवाज बनून त्या विधिमंडळामध्ये काम करण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत असतो. महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या युवकांचा आवाज बनणं, माझ्या मतदारसंघातील उत्तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रश्नांना, ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडणं, त्यांना न्याय मिळवून देणं हे सगळ्यात पहिलं माझं खऱ्या अर्थाने कर्तव्य असतं. आणि हेच करत असताना मी हेही विसरत नाही की विधिमंडळ म्हणजे कायदेमंडळ आहे आणि कायदे तयार करणं आणि त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होती की नाही बघणं हे खऱ्या अर्थाने विधिमंडळाचं काम आहे, हेही मी या निमित्ताने विसरत नाही. आणि म्हणूनच मला सांगितलं पाहिजे की या अधिवेशनामध्ये खरं तर हे अधिवेशन खूप कारणांसाठी गाजलं. आपण सगळ्यांनी टी व्हीवर, मीडियात सगळीकडे पाहिलं असेल. आमदारांच्या वागणुकीवरून खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. अनेक आमदारांच्या व्हिडिओ झाले, अनेक आमदारांच्या बातम्या आपण वाचल्या असतील. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मला निश्चितपणे खात्री आहे की तुमच्याही मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की हे आमदार कसे वागतात किंवा हे कसे असे सामान्य माणसाबरोबर राहू शकतात, ही भावना निश्चितच तुमच्या मनामध्ये आली असेल. आणि म्हणून ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक वेगळेपणा दाखवण्याचा आणि करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने मी माझ्या कामातून करत असतो. अशा गोष्टींपासून कसं जास्तीत जास्त दूर राहता येईल हा प्रयत्न खऱ्या अर्थाने माझा असतो. कारण गेले पंचवीस वर्ष मी संघटनेच्या माध्यमातून राजकारण आणि समाजकारण करतो आहे. खरं तर दोन हजार साली मी एन एस यू आय या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केली. विद्यार्थी चळवळीतून आलो. आंदोलनं करणे हे हा माझा पिंडच आहे आणि त्याच्यातून मी खऱ्या अर्थाने तयार झालेलो कार्यकर्ता आहे. पुढे युवक काँग्रेस असेल, दहा वर्ष मी नगरच्या जिल्हा परिषदेमध्ये दहा वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. आणि ह्या सगळ्या अनुभवाचा वापर करून विधिमंडळामध्ये जी संधी आपण मला खऱ्या अर्थाने दिलेली आहे, आपण सगळ्यांच्या आशीर्वादाने मला जी संधी मिळालेली आहे त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न आणि आपल्या विश्वासास पात्र राहण्याचा प्रयत्न मी निश्चितपणाने करतोय. याही अधिवेशनात खरं तर मला आपल्याला सांगितलं पाहिजे की तीस जून दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या पंधरा दिवसांचं हे अधिवेशन होतं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये साधारणतः तीन अधिवेशनं आपले होत असतात. एक होत असतं मार्च महिन्यामध्ये, त्याला आपण म्हणतो की अर्थसंकल्पीय अधिवेशन, ते साधारणतः मार्च महिन्यात Mumbai ला होत असतं. त्याच्यानंतरचं येतं पावसाळी अधिवेशन, ते साधारणतः जून जुलै महिन्यामध्ये होत असतं, तेही Mumbai ला होत असतं. आणि त्याच्यानंतर येतं हिवाळी अधिवेशन, ते नागपूरला होत असतं, ते साधारणतः पाच डिसेंबरच्या किंवा डिसेंबर पहिल्या आठवड्यात होत असतं.
दोन हजार पंचवीस सालचं जे आहे ते आठ डिसेंबरपासून सुरू होणार आहे. असे तीन अधिवेशनं असतात. अधिवेशनं साधारणतः एक पंधरा वीस दिवस, तीन आठवडे, दोन आठवड्याच्या कालावधीचे अधिवेशनं हे चालू असतात. या अधिवेशनांमध्ये वेगवेगळे आयुधं वापरून, खरं तर मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो आणि Mumbai ला मी ज्येष्ठ नेते नारायण राणे साहेबांना भेटायला गेलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो. त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझेही त्यांच्यावर खूप प्रेम आहे. मी राणे साहेबांना ज्यावेळेस भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की सत्यजित, वरच्या सभागृहामध्ये म्हणजे विधान परिषदेला सर्वोच्च सभागृह मानतात, त्याला वरिष्ठ सभागृह म्हणतात, त्याला वरचं सभागृह पण म्हणण्याची पद्धत आहे. ते म्हणाले की वरच्या सभागृहात मी पण काम केलेलं आहे आणि या सभागृहामध्ये जितके जास्तीत जास्त आयुधं वापरून तू बोलशील, प्रत्येक आयुधाचा वापर कर आणि चांगल्या पद्धतीने बोल, असा एक मौलिक सल्ला त्यांनी मला जो दिला होता तो माझ्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये एकदम घट्ट बसला आणि म्हणूनच सगळे आयुधं वापरण्याचा प्रयत्न निश्चितपणाने मी आपल्या सगळ्यांसाठी याच्यात केला आहे. या अधिवेशनात माझी शंभर टक्के उपस्थिती होती, एकही दिवस मी गैरहजर नव्हतो, शंभर टक्के उपस्थिती होती. तारांकित प्रश्न मी बावन्न तारांकित प्रश्न मांडले होते, त्यापैकी चाळीस हे स्वीकृत झाले. तारांकित प्रश्न मांडण्याची मुदत ही अधिवेशन सुरू होण्याच्या आधी पंचेचाळीस दिवस असते. ते मांडावं लागतात, ते ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला दाखल करावं लागतात, त्याची लॉटरी होते आणि त्या लॉटरीमधून ते तारांकित प्रश्न जे आहेत ते सभागृहामध्ये येत असतात. ते लावायचे नाही लावायचे हे सगळं आता कॉम्प्युटराईज पद्धतीने केलेलं आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं वशिलेबाजी होऊ नये या उद्देशाने हा खरं तर प्रयोग देशात आणि आपल्या सगळ्या राज्यांमध्ये चालू आहे. दुसरं असतं की तारांकित प्रश्नाची मुदत संपली की त्याच्यानंतर आणि अधिवेशन काळामध्ये जर काही गंभीर घटना घडल्या तर लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून आपण सरकारचं लक्ष वेधू शकतो. अशा मी अकरा लक्षवेधी सूचना या मांडल्या होत्या, त्याही ऑनलाईन मांडावं लागतात आणि त्यातल्या पाच या चर्चेला आल्या आणि त्या लक्षवेधी सूचना देखील माझ्या अतिशय चांगल्या पद्धतीने आल्या, ज्याच्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना आपण कॅशलेस पद्धतीने मेडिकल फॅसिलिटी दिली पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की त्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, जे पहिलं पाऊल आहे मला असं वाटतं की कॅशलेस पद्धतीने होण्यासाठीचं पहिलं पाऊल त्याच्यातून आलेलं आहे. त्यानंतर सर्वसाधारण अर्धा तास चर्चा आहे, एक आयुध आहे, ते मी चार मांडले होते, त्यातले दोन आले, ज्याच्यातलं एक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर होतं कांद्याच्या बाबतीमध्ये. कांद्याचे जो तेवीस वर्षापूर्वी एक समिती नेमली होती तत्कालीन राज्यमंत्री हिरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि हर्षवर्धन पाटील साहेब त्यावेळेस पणन मंत्री होते, त्यांनी जे समिती नेमली होती त्याचं कशी कशी अंमलबजावणी झाली आहे, आजपर्यंत काही झाली आहे का, आणि आता जी नवीन या सरकारने समिती नेमलेली आहे ती पाशा पटेल साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्याचं कधीपर्यंत निर्णय येणार आहे, या सगळ्या विषयांवर या अर्धा तास चर्चेत उत्तर झालं आणि पणन मंत्री जयकुमारजी रावल साहेब यांनी अतिशय समर्पक उत्तरं त्याला दिले आणि अतिशय सकारात्मक चर्चा सभागृहात त्या कांद्याच्या प्रश्नावर त्यानिमित्ताने झाली. आणि मला अपेक्षा आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, विशेष करून उत्तर महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांना यातून एक चांगला न्याय नजीकच्या काळामध्ये मिळेल. त्यानंतर मी प्रश्नांवरून उद्भवलेली अर्धा तास चर्चा नावाचं एक आयुध असतं, त्याच्यातही पाच मांडले होते, त्यातले तीन स्वीकृत झाले. अशासकीय ठराव मी पाच मांडले होते, ते पाचीच्या पाची स्वीकृत झाले. आणि मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थाने विधिमंडळामध्ये विधिमंडळाला कायदेमंडळ म्हणतात. त्याचं काम आहे कायदे तयार करणं आणि त्या कायद्यांची अंमलबजावणी करण्याचं काम हे अधिकाऱ्यांचं असतं, म्हणजे प्रशासनाचं असतं. प्रत्येक सरकार प्रत्येक अधिवेशनात काही ना काही नवनवीन कायदे त्या ठिकाणी घेऊन येत असतात आणि मेंबरला म्हणजे सदस्यांना देखील प्रायव्हेट मेंबर्स बिल म्हणजे खाजगी विधेयक मांडण्याचा एक अधिकार असतो. म्हणजे सरकारने जरी एखादं विधेयक आणलं नाही तरी सदस्य म्हणून मलाही माझं स्वतःचं विधेयक मांडण्याचा अधिकार असतो. ते विधेयक सरकार सभागृहात चर्चेला येतं. सरकारला जर वाटलं की हे विधेयक चांगलं आहे तर सरकार याचा स्वीकार करू शकतं आणि दोन्ही सभागृहात जर ते मंजूर झालं तर त्याचं कायद्यात रूपांतरित ते होऊ शकतं. असं एक महत्त्वाचं विधेयक मी या या अधिवेशनामध्ये मांडलं, ते म्हणजे महाराष्ट्रातील भावी पिढींच्या शाश्वत विकासासाठी एक कायदा करावा अशा पद्धतीचं एक विधेयक मी मांडलं. मी मागे आपल्याला सांगितलं होतं की विधिमंडळाच्या एका शिष्टमंडळामध्ये मला युनायटेड किंगडमला जाण्याची संधी मिळाली. तिथलं वेल्स नावाचं जे राज्य आहे त्या वेल्स राज्यामध्ये एक कायदा केलेला आहे दोन हजार पंधरा साली, wellbeing of future generations act twenty fifteen असं त्याचं नाव आहे. भविष्यातल्या पिढ्यांचा विचार करूनच सरकारने निर्णय घ्यावा, धोरणं ठरवावे, विकास कामं करावे असा तो कायदा आहे आणि तो सगळ्या खात्यांसाठी बंधनकारक आहे. तर तसाच एक कायदा या राज्यातही व्हावा अशा पद्धतीचं विधेयक मी या अधिवेशनामध्ये मांडलं. ते आता पुढच्या अधिवेशनात त्याच्यावर चर्चा देखील सविस्तर होईल. औचित्याचे मुद्दे जवळजवळ मी चौदा मांडले, चौदाचे चौदा स्वीकृत झाले. विशेष उल्लेख मी चौदा मांडले, चौदाचे चौदा स्वीकृत झाले. अल्पकालीन चर्चा मी चार मांडल्या, त्यातल्या तीन झाल्या. त्र्याण्णव अन्वये सूचना मी नऊ मांडल्या, त्याही चार झाल्या. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मी बारा वेळेस पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधलं, त्यातलेही नऊ झाले. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या एकंदरीतच अधिवेशनामध्ये सगळ्या प्रकारच्या प्रश्नांना न्याय देण्याचं एक प्रयत्न मी खऱ्या अर्थाने केलेला आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ह्या अधिवेशनामध्ये पदवीधर असतील, युवक असतील, युवती असतील, शिक्षक असतील, वकिलांच्या संरक्षणाचा कायदा हा एक महत्त्वाचा प्रश्न आजच्या चर्चेमध्ये खरं आणला आणि सरकारचं मी त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि सरकार देखील आता सकारात्मक आहे. योगायोगाने या सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे देखील वकील आहेत.
विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे देखील वकील आहेत आणि अनेक वकील या सभागृहामध्ये आमदार म्हणून काम करतायत. सगळ्यांचं लक्ष मी वेधलं आणि वकिलांच्या संरक्षणाच्या कायद्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे. तोही कायदा लवकरच होईल अशी मला अपेक्षा आहे. डॉक्टरांच्या बाबतीमध्ये मी बोगस डॉक्टर आज गावोगाव तयार झालेले आहेत आणि त्या बोगस डॉक्टरांमुळे विशेष करून आदिवासी भागामध्ये, मागासलेल्या भागामध्ये आणि शहरांमधले जे स्लमचा एरिया आहे, झोपडपट्टीचा एरिया आहे, तिथे हे डॉक्टर येतात, आपलं क्लिनिक चालू करतात, त्यांची डिग्रीचं शहानिशा आपण करत नाही आणि त्या डॉक्टर तो बोगस असतो, त्याच्या माध्यमातून अनेक लोकांनी आपले प्राण दगावलेले आहेत. ते ह्या बोगस डॉक्टरांच्या विषयावर देखील या अधिवेशनामध्ये मी प्रश्न मांडला आणि सरकारने मला त्याच्यातही सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर सामान्य नागरिकांचे अनेक प्रश्न मांडले. कुंभमेळ्याचा प्रश्न या ठिकाणी मांडला, नाशिक पुणे रेल्वेचा प्रश्न मांडला, नाशिक पुणे औद्योगिक द्रुतगती महामार्गाचा मांडला. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये पुणे असेल, Mumbai असेल, नाशिक असेल, अगदी संगमनेर सारख्या शहरांमध्ये देखील ट्रॅफिकच्या काय अडचणी निर्माण झालेल्या आहेत हाही प्रश्न सभागृहामध्ये त्या ठिकाणी मांडून सरकारचं लक्ष वेधण्याचं काम मी निश्चितपणाने केलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षकांचे अनेक प्रश्न होते. शिक्षकांच्या टप्पा अनुदान जे होतं त्याबाबत आम्ही एक आक्रमक भूमिका घेतली. आझाद मैदानला त्यांचं आंदोलन चालू होतं, ते आंदोलन त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी गेलो, आंदोलकांना घेऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो, मान्य गिरीशभाऊ महाजन जे मंत्री आहेत त्यांनी मध्यस्थी केली आणि मला सांगायला आनंद होतो की शेवटच्या दिवशी सरकारने सभागृहात जाहीर केलं की जे काय आठशे साडेआठशे कोटी रुपयाचं जे टप्पा अनुदानाचे पैसे आहेत ते आम्ही वर्ग करतो आहे आणि सगळे पैसे मंजूर कॅबिनेटने केले आणि या जुलै महिन्यापासून आता वाढीव टप्प्याप्रमाणे शिक्षकांना पगार चालू होणार आहे. मला असं वाटतं की ह्या अधिवेशन काळातलं हे एक फार मोठं यश आहे. त्याचबरोबर अनेक प्रश्न या सभागृहाच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न आज निश्चितपणाने केलेला आहे. एक महत्त्वाचा प्रश्न जो मांडला तो शासकीय कर्मचाऱ्यांना कॅशलेसच्या बाबतीत मांडला, तोही मी आपल्याला इथं सांगितला. वैधानिक विकास महामंडळ हे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या भागाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी हे कायद्यामध्ये बदल करून, म्हणजे घटनेमध्ये बदल करून महाराष्ट्र आणि गुजरातसाठी अशा पद्धतीचे वैधानिक महामंडळ करावे असा कायदा एकोणावीसशे बावन्न साली झाला आणि त्याच्यानुसार वैधानिक विकास महामंडळ महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये स्थापन झाले. मात्र गेले सात आठ दहा वर्ष झाले हे महामंडळ अजून स्थापन झालेले नाहीत, म्हणजे तिथं कोणी रिक्त आहेत. त्याच्यावरही देखील आवाज या सभागृहाच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर शेततळ्यामध्ये अनेक मुलं बुडून, लहान मुलं असतील, जनावरं असतील, बुडून मृत्यू होण्याचं प्रमाण आपल्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. शेततळ्यांचं जाळं मोठं झालं आहे, परंतु ह्या घटनांमुळं एक फार मोठी हानी खरं तर शेतकऱ्याची होत असते. तर त्याला कंपाऊंड करण्यासाठी किंवा जे काही दोरखंड लावणं असेल किंवा ट्यूब टाकणं असेल किंवा जे काही उपाययोजना करायच्या त्यासाठी सरकारने आर्थिक मदत करावी अशा पद्धतीचं मी माग मागणी केली. आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी त्याच्यात सांगितलं की जर वाढ जो आता कृषी आपण शेतकऱ्याला अनुदान देतो त्या अनुदानामध्येच जर आपल्याला हे आयटम जर वाढवता आले तर त्याच्या दृष्टीने देखील कृषी विभाग सकारात्मक विचार करेल. मला असं वाटतं तो एक अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. बिबट्यांच्या हल्ल्याच्या विषयावर देखील खूप चर्चा झाली. या सभागृहामध्ये वीज दरवाढीच्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा होऊन औद्योगिक वीज दरवाढ असेल, घरगुती वीज दरवाढ असेल, ह्याबाबत खूप डिटेलमध्ये चर्चा सभागृहामध्ये झाली. आणि मला आनंद होतो की सरकारने आता पावलं उचललेली आहेत. पुढच्या पाच वर्षात सव्वीस टक्के वीज दर कमी करण्याचं जे ऐतिहासिक निर्णय या सरकारने घेतलेला आहे, आता तो टप्प्याटप्प्याने यावर्षी दहा टक्के आणि दरवर्षी थोडं थोडं वाढून सव्वीस टक्के ते करणार आहेत. औद्योगिक दरवाढ पण कमी होणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या चर्चेतून हे चांगलं निष्पन्न या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी बी एस ईच्या अभ्यासक्रमावर अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर फार छोटासा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. खरं तर सी बी एस ईचा अभ्यासक्रम हा देशामधला सगळ्यात आत्ता पॉप्युलर आणि सगळ्यात जास्त फॉलो केला गेल गेलेला जर कोणता अभ्यासक्रम असेल तो सी बी एस ईचा आहे. आणि म्हणून या सी बी एस ईच्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा इतिहासावर एक चांगली माहिती असावी या दृष्टीने सरकारने पावलं उचलले. आठ मे रोजी आपले शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे गेले आणि त्यांनी केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना विनंती केली की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख जो आहे त्यांचा मराठा इतिहासाचा उल्लेख आणि त्याचा अभ्यासक्रमात समावेश करावा. तो समावेश करण्यात आला. जून जून महिन्यामध्ये आमच्या लक्षात आलं की समावेश झालेला आहे, पण समावेश किती झाला आहे तर बावीसशे पानं जे पहिली ते दहावीच्या पुस्तकांमध्ये आहेत त्या बावीसशे पानापैकी फक्त अडुसष्ट शब्दांमध्येच तो छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख तिथं केलेला आहे. आणि म्हणून याविषयी मी आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर सरकारने जुलै महिन्यामध्ये सरकारने पुन्हा एकदा केंद्र शासनाला पत्र लिहिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की याच्यावर पुनर्विचार करावा, जेणेकरून या शैक्षणिक वर्षात नाही पण निदान पुढच्या शैक्षणिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, शाहू असतील, छत्रपती शाहू महाराज असतील आणि मराठा इतिहास असेल, या मराठा इतिहास अगदी पानिपतच्या इतिहासापर्यंत सगळा एक व्यवस्थित उल्लेख चांगल्या पद्धतीने या भावी पिढी पुढे गेला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शौर्य आहे ते फक्त महाराष्ट्रातल्या मुलांपुरतं मर्यादित न राहता काश्मीरपासून कन्याकुमारीच्या सगळ्या मुलांपर्यंत हा गुणगौरव त्यांचा गेला पाहिजे, यासाठी एक प्रयत्न निश्चितपणाने आत्ता आम्ही केलेला आहे.
एकंदरीतच हे अधिवेशन हे खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं. चांगल्या पद्धतीने मला प्रश्न मांडता आले, चांगल्या पद्धतीने मी त्याचा तिथं आवाज उठू शकलो, याचा मला आनंद आहे. आता अधिवेशन संपलेलं आहे. अधिवेशन संपल्यानंतर जे जे सभागृहात चर्चा झाली त्याच्या पाठपुरावा, त्याच्या बैठका, हे सगळं मी येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. जिथं जि जिथं जिथं शब्द मंत्री महोदयांनी सभागृहात दिले असतील ते आश्वासनं सगळे पूर्ण होतील या दृष्टीने पाठपुरावा करण्याचं काम निश्चितपणाने मी पुढच्या काळामध्ये करणार आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की जी संधी आपण मला या विधान परिषदेमध्ये काम करण्याची दिलेली आहे त्या संधीमध्ये जो विश्वास आपण माझ्यावर टाकलेला आहे, खरं तर आपला आणि माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे यांचा एक वीस वर्षांपासूनचा, पंचवीस वर्षांपासूनचा अत्यंत चांगला ऋणानुबंध आहे. माझ्या वडिलांनी त्यांच्या स्वभावाच्या माध्यमातून, त्यांच्या कामाच्या माध्यमातून प्रेमाने त्यांनी मन जिंकण्याचं काम या उत्तर महाराष्ट्रातील लोकांचं केलेलं आहे आणि तेच काम पुढं घेऊन चालण्याचं काम निश्चितपणाने मी देखील करणार आहे, याची आपल्याला आज या निमित्ताने ग्वाही देतो. सभागृहातही माझं काम चांगलं चालू राहील, प्रशासनातही मी पाठपुरावा करत राहील, संपर्काच्या बाबतीतही मी प्रत्येकाशी संपर्क करून जे जे अडचणी असतील ते समजून घेण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात देखील मी अजून अजून ताकदीने मी माझ्या कामाच्या बाबतीमध्ये खुश आहे परंतु समाधानी नाही आणि म्हणून मी अजून काम या येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे. आणि पुढच्या अधिवेशनापर्यंत जे डिसेंबरमध्ये नागपूरला चालू होईल तोपर्यंत अजून चांगल्या पद्धतीने जेवढे जास्तीत जास्त प्रश्न मला मार्गी लावता येतील तो प्रश्न मार्गी लावण्याचं काम निश्चितपणाने मी करेल याची आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपण ही संधी मला दिली, आपण जो विश्वास माझ्यावर टाकला आहे त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.